होक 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 बागतली होक होक तोडा लागली ती वांगी. होक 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 हो वांगी तोडा लागली होक.
ही तर काहीच नाही, काल बघायला पाहिजे होती. पाटी भरून होती.
काय कसं नाही? अगं वांगी ती काय कसं नाही म्हणते याला.
म्हणजे जास्त नव्हती, ह्या थोडी कमी होती आज. काल पाटी भरून निघली होती ती पाटी ज्या हे नव ह्याच्यापेक्षा मोठी.
हा. आता पण तेवढीच पाठी भरून निघते ती बघ. हा.
मम्मीकडे न्यायची ती.
हा.
मम्मीकड, मावशीकड.
लका. आता ही लका काय फळं लागली ते काय लागली ती हो?
नाही.
एवढे मोठी मोठी. हे हो बारग जरा तुझ्या कुठपर्यंत झाड बघ आपण वांग्याचं. कंबरपर्यंत झाड, वांग्याचं झाड. लय दाट झाली ते वाटतंय का. एक एक झाड काढून टाकावं काय?
ओ!
हा.
का?
लय दाट झालंय का?
नको.
वाजानं वाकायला लागलं हो. किती आहे काय? हो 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 सापडलं. हो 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 किती आहे? हो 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 किती घे घे घे. अजून कुठं आहे? काट्या राहावं लागते त्याला, नाहीतर काही नियोजन लय बेकार व्हायचा. कुठं आहे ते अजून? हो किती आहे काय? हो हो कितलं की बारकी हो. होय बारकाय, बारकं दिसायला काय? बारकाय काय?
तोडा तोडा.
बारकाय काय? हा कोंबडीच्या अंड्यावर आहे की. अजून कुठं आहे? थांबा, मला पण बघू जरा, मला पण कळते थोडं थोडं यातलं.
होय होय.
काय होय बाई?
म्हणूनच म्हणले होय होय.
तेच की तुलाच कळतं एकटीला, मला बी कळलं. तने मजा आहे ना इथं, ताजी ताजी वांगी खायला मिळते त्या. होय, वांगी खाऊन खाऊन मुळे पाहिजे.
सादेवला.
हो. ती बारकं वांग आहे का?
सादेवला सादेवला.
थांब एवढं.
बारक्याचे झाले आता.
ह्या तुळशी पशी बघ बर, कोंबडीच्या अंड्याने. तर दोस्ता हो, हो का इथं बघा, हे तुळशी बाग किती बारीक होती, आता घे म्हणून मोठी झाली तुळशी बाग. होय तुळशी बाग बघ ए.
आ बघितली की.
बघितली का? अजून काय आलं नवीन नवीन?
तोडायला भेंडी भेंडी भेंडी.
भेंडी तोडायला चला. दिलं शिवाय भेंडी तोडतो. वा गुलाब बघ कसं छान लागले बघ. हा, थांब. आता फोटो काढू आपण. थांब, नाही फोटो काढायचा आहे, राहू थांब. हा, चल. हो झेंडूचं फुल. वाव झेंडूचं फुल हो. झेंडू कोण घेत आहे? जाऊ दे, तोडायसाठी जायचे. हा हा हो भेंडी हो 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 भेंडी.
फोटो काढा मी धरला.
हो पांढरं जास्वंद.
हो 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 किती भेंडी हो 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 की मोठी लाट भेंडी हो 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 कशी आहे भेंडी? छान आहे छान आहे, काढ.
माझे माझे.
माझे.
अजून कुठं आहे?
बंद करायची का तोड.
हो किती हो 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 किती हो.
हा.
बघा शिवानी.
अजून कुठं आहे?
शिवानी बघा, शिवानी.
शिवानी, एक फुल इथं, एक फुल हातात. छान आहे, छान आहे. आळूची पानं कसे टिपेरी टिपेरी झालीत बघ.
आळू पण नेणार.
टिपेरी झाला आळू.
धपका खाणार आहे, धपका मी तोडणार आळू.
अजून म्हणलं तर इथं गवार शेंग पण लागली हा.
कलिंगड, कलिंगड दाखवू आपलं.
गवार शेंग लागली इथं, गुलाबाचं फुल उमला लागली एक. हो का? गवारीला गवारी लागली, तोडल्या सकाळी आम्ही. ही चवळी शेंगा. अजून कलिंगड कुठं आहे का शिवानी? कलांगड कुठं आहे? हो, इथं कलांगड. कलिंगड पण मोठं व्हायला लागले चांगलं आता, का नाही का? कुठं आहे?
कुठं गेलं ग?
गेलं. चालू चालू तू इकडं. अजून कुठं आहे इकडं? इकडं काय आहे शिवानी? हं? इकडं पण लावली तर नवीन झाडं गुलाबाची. इथं एक लावलंय, इथं एक बेलाचं लावलंय. नको, इथं जास्वंद लावली नवीन. इथं गुलाबाचं फुल लावलंय. इथे गुलाबाचं फुल लावलंय, जास्वंद लावली. ही नवीन झाडं लावली. ते राहू दे, बारका अजून ती. आणि इथं मिरच्या लावली. तिकडच्या पहिल्या मिरच्या जरा जळल्या, उन्हाळ्यात लावले. आता मिरच्या नवीन आल्या.
छान आले ते मिरच्या.
आल्या का? कुठं आहे त्या? बारके बारके ते की.
आपण आले ते की.
आता पावसाळ्यात बघ, आतल्या कसल्या भारी नवीन रोप लावले त्याला, माहिती आहे का? मिरच्या थोड्या फेल गेल्या त्या, बाकी सगळं एकदम व्यवस्थित आहे.
कलिंगड दाखवलं का आपल्या घरचं?
हं? दाखवलं की. मोगऱ्याला कळ्या पण कसल्या दाबून लागले हो. ही पपई झाड.
सीताफळ.
हं?
लिंब, लिंबाला लिंब लागले त्या.
होय.
सीताफळ लागले.
कुठं आहे?
सीताफळ लागलं, लागलं नव्ह.
हा, हो की हो. होय अगं, छान छान, मस्त मस्त.
एकच निघले पण. एकच निघलंय पण.
आता काय गावलं? काय गावलं ग? सीताफळ आलं? कुठं आहे? होय, सीताफळ आलं. फुलं आलं असेल का?
सीताफळाला फुल आलं असं म्हणायचं होतं, त्यामध्ये सीताफळ आलं.
हा, होय अगं.
कलिंगड बघा, कलिंगड.
कलिंगड जावलं आम्ही, कलिंगड जावलं आम्ही. जावलं की आपण आताच. चल. ही आगजोरा, आगजोराला पहिले एक आलत, आता दोन दोन आली जो. मोगरा.
गुलछडी.
नको.
गुलछडी, गुलछडी.
गुलछडी येऊन गेली आता. चला चला, घेऊन चला पाठी, चला चला, पाठी घेऊन चला.